हाय, तर स्वागत आहे बघा तुमच्या माझ्या, सॉरी, तुमच्या नाही हा, माझ्या न्यू व्लॉगमध्ये. <laughs> तर असं मला होतंय कारण की मी गावाला आले ना, आजारीच पडले काल, माहिती का मला एवढा ताप आलेला आणि कार्यक्रम वगैरे झालेला ना, तर खूप थकले, म्हणजे खूप थकवा येतोय मला. कार्यक्रमामध्ये काम वगैरे खूप भरपूर झालं. मग काल आराम केला दिवसभर नाही का, असं मस्त आराम केला. रात्री हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आले. आज बरं वाटते मला थोडंसं. तर बघा बघा मी बसले चुलीपाशी. तर मला आता जायचं आहे माझ्या गावी, म्हणजे माझ्या सासरी. <laughs> तर माहेरचे देव सगळे झालेले आहे, सासरीचे पण करायला पाहिजे आहे ना. तर मग म्हटलं बघा, हे बघा तुळजापूरच्या बांगड्या माझ्या पप्पांनी आणलेल्या, तर भारी वाटतात आहे ना. दोनच घातल्या, मला असं साधंच आवडतं, मला जास्त हेवी नाही आवडत. तर मग म्हटलं असं <laughs> शेअर, मला असं बोलूशी वाटतं बरं का. तर मग म्हटलं चला आता भात जायचंय माझ्या सासरी देवाला, पूजा वगैरे बांधायची असते, आम्ही वर्षातून एकदा बांधत असतो. तर मग म्हटलं मिस्टर खूप वर्षाने आले तर सगळे आम्ही जातोय. बघा माझी लेकरं इकडे तयार होत आहे. मी आता बसले चुलीपाशी, स्वयंपाक केला सकाळी, पोरांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता फक्त हे बघा, तर लेकरांना बघ किती कसे काळे पडलोय आम्ही. गावी आले ना खूप काळे पडतोय बघा. <laughs> काळे पडलो, एवढं थकतोय, थकते पण करायलाच पाहिजे आहे ना. तर मग म्हटलं माझ्या गावी जाताना पुरणपोळीचंच नैवेद्य लागतं आमच्या इकडे नाही का. तर मग मी डाळ घातली बघा बाहेर चुलीवर, पीठ मळले, भात पण घातला. आता आमटीची तयारी चालू आहे बघा. तर मी दाखवते तुम्हाला मी आमटीसाठी काय काय तयारी करते, तर चला दाखवते.